नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर. सकाळचा पाचचा वेळ असतो, त्याच वेळेस एक मुलगी आपल्या प्रियकराला फोन करते. फोन करून ती प्रियकराला सांगते की आज दुपारी आपल्या दोघांसाठी मी लॉजमध्ये एक खोली बुक केली आहे, तू फक्त दुपारी त्या ठिकाणी येऊन जा. तो मुलगा पण दुपारी तयार होऊन त्या लॉजकडे जाण्यासाठी निघतो. मुलगी पहिलेच त्या लॉजवर येऊन राहते. मुलगा रूमच्या आतमध्ये जातो. त्या मुलीने दरवाजा बंद केला आणि त्यानंतर तो मुलगा बेडवर झोपला. मुलगी सर्वात पहिले त्या मुलाचं वरचं शर्ट काढते. शर्ट काढून त्याच्या तोंडावर टाकते आणि त्यानंतर त्या मुलाचा पॅन्ट पण काढते. आणि त्यानंतर त्या रूममध्ये एवढं असं भयंकर घडते की बाहेर जे लोक उभे होते, ज्या लोकांनी रूम केली होती त्या लोकांना पण त्या रूममधले आवाज जात होते. पण कोणाला समजत नव्हतं की आतमध्ये नेमकं काय होत आहे. आणि ज्यावेळेस ही घटना लोकांच्या समोर आली, लोक पण थक्क झाले, हैराण झाले की एक मुलगी एका मुलासोबत एवढं कसं भयंकर करू शकते आणि एवढा अत्याचार कसा करू शकते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी सत्य घटना सांगणार आहे ती सत्य घटना आहे सोलापूर येथील एक चोवीस वर्षाचा मुलगा कमलेश काकासाहेब सांगळे. हा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये एक गाव आहे शिरूर घाट, त्या गावामध्ये राहत होता. तो मुलगा एका मोबाईल गॅलरी चालवत होता आणि त्याची मोबाईल गॅलरी ही नांदूर घाट या ठिकाणी होती. त्या मुलाच्या मोबाईल गॅलरीचं नाव होतं प्रेरणा मोबाईल गॅलरी. कमलेश फक्त आपल्या कामाशी मतलब ठेवायचा. तो सकाळी कामाला जायचा, दिवसभर तिथे मेहनत करायचा आणि संध्याकाळी जे पण त्याचे पैसे जमतील ते सर्व घेऊन तो घरी येत होता. हे त्याचं नियमित प्रमाणाचं रुटीन होतं. त्याच्या दुकानावर वेगवेगळ्या प्रकारचे लोक येत होते आणि असाच एक दिवस त्याच्या दुकानावर एक खूपच सुंदर मुलगी आली. ती मुलगी दिसायला एवढी सुंदर होती की कमलेश तिला पाहताच तिच्यावर प्रेम करायला लागतो. ती मुलगी कमलेशच्या दुकानात येते. दुकानामध्ये आल्यावर त्या मुलीने कमलेशला आपली समस्या सांगितली. कमलेश तिचा मोबाईल चांगला करून देतो आणि जवळपास अर्धा ते एक तास ती मुलगी त्याच्याजवळ थांबते. दोघांचं बोलणं होते. बोलणं झाल्यावर दोघं एकमेकांना मनातल्या मनात पसंत करायला लागतात. त्या मुलीचं नाव होतं सुरेखा तांदळे. वय होतं बावीस वर्ष आणि ती राहत होती फराकबाद या ठिकाणी, तालुका वाशी आणि जिल्हा धाराशिव. मुलीचं काम होतं, मुलगी त्या ठिकाणाहून निघून जाती. पण कमलेश त्या मुलीबद्दल विचार करत बसला होता आणि असाच अजून दोन चार दिवसाकडे ती मुलगी परत त्याच्या दुकानामध्ये येते आणि काहीतरी कामानिमित्त तिथे येऊन कमलेशसोबत बोलत बसते. आता कमलेशला पण वाटतं की त्या मुलीच्या मनामध्ये नक्कीच कमलेशसाठी काहीतरी आहे, पण दोघे एकमेकांसमोर आपले विचार मांडत नव्हते. काही दिवस असेच गेले होते. मुलगी वारंवार त्या दुकानामध्ये येत होती आणि एक दिवस कमलेशने तिचा मोबाईल नंबर घेतला. दोघांनी एकमेकांना मोबाईल नंबर दिला आणि दोघांचं फोनवर बोलणं सुरू झालं.
फोनवर बोलत होते. हळूहळू दोघांनी एकमेकांसमोर आपले विचार मांडले. त्यांनी सांगितलं की दोघेजण पण एकमेकांवर प्रेम करतात. प्रेम झालं त्यानंतर दोघे बाहेर फिरायला जात होते, भेटायला जात होते आणि हळूहळू दोघं एकमेकांच्या एवढे जवळ आले की दोघांमध्ये शारीरिक संबंधसुद्धा तयार झाले. ज्यावेळेस त्यांना वेळ मिळायचा किंवा चान्स मिळायचा त्यावेळेस ते लॉजवर जायचे आणि एकमेकांसोबत संबंध बनवत होते. कमलेश सुरेखावर खूप जास्त प्रेम करायचा आणि जी सुरेखा होती ती पण कमलेशवर खूप जास्त प्रेम करत होती. दोघांनी एकमेकांना वचन दिले की दोघेजण एकमेकांसोबत लग्न करणार. आता जी मुलगी होती त्या मुलीला कमलेश तनाद लागला होता. ती त्याला नियमित लॉजवर बोलवायची आणि त्याच्यासोबत संबंध बनवायची. कमलेश पण त्या मुलीच्या सर्व गरजा पूर्ण करायचा. सगळं काही अगदी व्यवस्थितपणे चालू होतं. पण एक दिवस कमलेशला माहिती झालं की त्या मुलीचं पहिलेच लग्न झालेलं आहे आणि अशामध्ये ती मुलगी कमलेशवर दबाव टाकत होती की तू माझ्यासोबत लग्न कर. पण कमलेश त्या मुलीसोबत लग्न करायला त्यावेळेस नकार देत होता. तर ती मुलगी वारंवार त्याच्या दुकानावर जायची, दुकानावर जाऊन त्याच्यासोबत भांडण करायची. दोघांमध्ये नियमितपणे वाद व्हायचा. त्यामुळे जो कमलेश होता तो आपल्या दुकानावर पण जास्त प्रमाणात जात नव्हता आणि हळूहळू दोघांमध्ये खूप वाद झाले. शेवटी जी मुलगी होती ती कमलेशला ब्लॅकमेल करायला लागली. ती त्याला म्हणत होती की जर तू माझ्या इच्छा पूर्ण नाही केल्या, जर तू माझं ऐकलं नाही आणि माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी सरळ जाईल पोलीस स्टेशनमध्ये आणि तुझ्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करेन. पण जो कमलेश होता त्याला वाटलं की ही मजाक करत आहे, शेवटी ती माझ्यावर प्रेम करते, ती मुलगी माझ्यासोबत असं थोडीच करल. पण ती मुलगी मार्च दोन हजार तेवीसमध्ये जवळच्या म्हणजे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि कमलेश विरोधात गुन्हा दाखल करते. कमलेशवर बलात्काराचा गुन्हा दाखल होतो आणि पोलीस त्याला अटक करतात. त्यानंतर कमलेशला दोन महिन्यासाठी कारावास पण भोगावा लागतो. शेवटी कसंबसं करून कमलेश कारावासातून बाहेर येतो आणि परत आपलं आयुष्य जगायला लागतो. पण जी सुरेखा होती ती परत कमलेशच्या मागे लागली होती. ती त्याला परत परत फोन करायची, त्याच्या दुकानावर जायची आणि अजून त्याला ब्लॅकमेल करत होती. कमलेश तिला सांगत होता की आता मला तुझ्यासोबत कोणतंच नातं ठेवायचं नाही, तू मला विसरून जा आणि मला सोडून दे. पण ती मुलगी वारंवार कमलेशवर दबाव टाकत होती की तू माझ्यासोबत लग्न कर. म्हणजे कमलेशचे घरचे लोक होते त्याला सक्त मनाई करत होते की त्या मुलीसोबत अजिबात लग्न करायचं नाही. शेवटी त्या मुलीने कमलेशला अजून एक धमकी दिली, जर तू माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी आत्ता तुझ्या संपूर्ण कुटुंबाला जेलमध्ये पाठवेल, तुझ्या सर्व कुटुंबावर पण केस करेल. कमलेशला वाटलं की ही मुलगी असं करणार नाही, पण ती मुलगी अजून एक वेळेस पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि कमलेशचे वडील आणि भावावर दोघांवर पण छेडछाडीचा गुन्हा दाखल करते. पोलीस त्या दोघांना पण अटक करतात, त्यांच्यावर पण कारवाई करतात.
अशामध्ये कमलेश खूप त्रस्त होऊन गेला होता. त्याला समजत नव्हते की नेमकं आता काय करावे. कमलेशचे वडील आणि त्याचा भाऊ दोघेजण पण जेलमधून सुटले होते आणि ती मुलगी अजून पण कमलेशवर दबाव टाकत होती की माझ्यासोबत लग्न कर, माझ्यासोबत लग्न कर. पण कमलेश नकार द्यायचा. त्यामुळे ती म्हणाली की अजून पण मी काही पण करू शकते. अशामध्ये जो कमलेश होता त्याला अजून काही करायचं नव्हतं. तर तो सरळ आळंदीला त्या मुलीला घेऊन जातो. आळंदीला दोघेजण ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये लग्न करतात. पण दोघेजण अजून सोबत राहत नव्हते. जी मुलगी होती ती कमलेशपासून वेगळी राहत होती आणि जो कमलेश होता तो पण मुलीला सोडून आपल्याच घरी राहत होता. त्या मुलीच्या मागण्या काहीतरी विचित्र अशा होत्या. ती मुलगी वारंवार कमलेशला फोन करायची, पण कमलेश तिला उत्तर देत नव्हता. ती वारंवार कमलेशच्या दुकानावर जायची. कमलेश या सगळ्या गोष्टींना खूप जास्त त्रासून गेला होता. त्याने विचार केला की काही दिवस मोबाईल बंद करतो आणि कुठेतरी बाहेर निघून जातो, जेणेकरून सगळं काही ठीक होऊन जाईल. तर तो सोलापूर येथील एक जिल्हा आहे बार्शी, त्या ठिकाणी कमलेशचे पाहुणे असतात. कमलेश त्या ठिकाणी जातो आणि जाऊन तिथे आपला मोबाईल बंद करतो आणि तेथे एक नवीन सिम घेऊन काही दिवस राहण्याचा प्रयत्न करत असतो. पण जी मुलगी होती ती वारंवार कमलेशला फोन करत होती. ती त्यांच्याकडे संबंध बनवण्याची मागणी करत होती. कमलेश या सगळ्या गोष्टींना पहिलेच कंटाळून गेला होता. त्याचा फोन बंद येत होता. त्यामुळे ती मुलगी परेशान झाली होती. ती मुलगी कमलेशच्या घरी गेली, दुकानावर गेली, पण त्याचा कुठेच पत्ता लागत नव्हता. आणि असंच तारीख होती एकवीस मार्च दोन हजार चोवीस. त्या दिवशी सकाळी सकाळी ती मुलगी कमलेशच्या इंस्टाग्रामवर कॉल करते आणि त्यावेळेस कमलेशने पण तिचा फोन उचलला. तिचा फोन उचलतो आणि दोघांमध्ये बोलणं होते. ती मुलगी कमलेशला म्हणते की एक वेळेस शेवटचं मला तुला भेटायचं आहे, त्यानंतर तू जे म्हणेल ते मी करायला तयार आहे. कमलेश पण तिच्या गोष्टी ऐकतो आणि म्हणतो की ठीक आहे, आपण कुठेतरी भेटूया आणि त्यानंतर ज्या आपल्या समस्या आहेत त्या आपण सोबत मिळून सोडून टाकूयात. ती मुलगी म्हणते ठीक आहे, तू ज्या ठिकाणी आहेस त्याच ठिकाणी बस आणि बसस्टँडला येऊन जाय. तर दोघे पण दुपारी अडीच वाजता बार्शी या बसस्टँडवर पोहोचतात. बसस्टँडवर तर गेले, पण ती मुलगी होती ती कमलेशला म्हणत होती की या ठिकाणी मला तुला बोलायचं नाही, आपण नेहमी ज्या प्रकारे एकांतात जाऊन वेळ घालवत असतो त्याच प्रकारे मला तुला भेटायचं आहे. पण जो कमलेश होता तो म्हणत होता की जे काही असेल ते या ठिकाणी बोल आणि मला इथून मोकळं कर. पण जी मुलगी होती त्या मुलीला कमलेशसोबत संबंध बनवायचे होते. अशामध्ये त्या दोघांनी त्या बसस्टँडसमोरच एक लॉज आहे, साई समर्थ लॉज, त्या लॉजवर एक रूम बुक केली आणि दुपारी अडीच ते तीन वाजता त्या आतमध्ये गेले. लॉजच्या आतमध्ये गेले आणि त्या मुलीने दरवाजा बंद केला. कमलेशला तिने बेडवर झोपवले. कमलेशला ती मुलगी म्हणत होती की तू माझ्यासोबत संबंध बनव, पण या सगळ्या गोष्टींना कमलेश नकार द्यायचा. तर ती मुलगी म्हणाली ठीक आहे, आजचा दिवस आहे, माझी इच्छा पूर्ण कर. तर कमलेश त्या गोष्टीला तयार झाला आणि त्यानंतर त्या मुलीने कमलेशचं शर्ट काढलं आणि त्याच्या तोंडावर टाकलं.
त्याचा पॅन्ट पण काढला आणि त्याच वेळेस त्या मुलीने आपल्याकडे असलेले एक धारदार शस्त्र काढलं. त्या मुलीने कमलेशचं गुप्तांग कापून टाकलं. कमलेशला कळालं होतं की त्याच्यासोबत किती भयंकर घटना घडली. तो ओरडायला लागला, रडायला लागला. त्याला समजत नव्हतं की आता नेमकं काय करायचं. बाहेर जे लोक होते ते लोक पण आपला ऐक आवाज ऐकून परेशान झाले होते की आतमध्ये नेमका काय प्रकार चालू आहे. जी मुलगी होती ती बघत होती की कमलेशच्या गुप्तांगामधून खूप जास्त रक्त येत होतं. तर जो कमलेश होता त्याने फटाफट आपले कपडे घालायला सुरुवात केली. जी मुलगी होती ती मुलीला पण समजलं की आपण किती मोठी चूक केली. त्यानंतर त्या मुलीने त्याला जवळच्या एका खाजगी दवाखान्यामध्ये भरती केलं भरती केलं आणि त्यानंतर ती महिला त्या ठिकाणाहून निघून गेली. तर कमलेशने पोलिसांना फोन केला, पोलिसांना बोलावून घेतलं आणि त्या मुलीच्या विरोधामध्ये कमलेशने गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी त्या मुलीवर योग्य ती कारवाई केली. पण सुरेखाचं लग्न झालं होतं. तिच्यामध्ये नेहमी वासना राहायची. त्या मुलीला वाटायचं की ती कमलेशसोबत लग्न करावं, तिच्यासोबत राहावं आणि चोवीस घंटे एकमेकांसोबत संबंध बनवावं. तिला नियमित शारीरिक संबंध बनवायचे होते, पण ते तिला जमत नव्हतं. त्यामुळे तिला राग यायचा आणि शेवटी तिचा इगो हर्ट व्हायचा. त्यामुळे शेवटी तिनं एक असं चुकीचं पाऊल उचललं की त्यामुळे दोघांचं पण संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊन गेलं. तर मित्रांनो, कधीकधी आपण ज्याच्यावर प्रेम करतो तेच आपला घात करतात. तर अशा अपराधिक मानसिकतेचे लोक असतात, त्या लोकांपासून दूर राहा, एवढंच या घटनेमधून सांगायचं होतं. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही संपूर्ण घटना सांगण्यामागचं कारण कुणाचेही मन दुखवणं किंवा कुणालाही बदनाम करणं नव्हतं, फक्त तुम्हाला सावधान आणि सतर्क करणं हेच आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुन्हा एकदा अशा सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आणि सबस्क्राईब करा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.